आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Marathi भाषा, मराठी शाळा, स्थानिकांचा रोजगार, महाराष्ट्रात येणाऱ्या स्थलांतरित लोंढ्यांवर निर्बंध आणणारा सक्षम कायदा करावा, यासारख्या मराठी विषयासंदर्भातील मागण्या घेऊन स्वायत्त महाराष्ट्र अभियान या लोक चळवळीच्या माध्यमातून विविध संघटना एकत्र येऊन गुरुवार 30 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत आझाद मैदान, मुंबई एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे अभियानच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. रोजगारासाठी महाराष्ट्रात येणाऱ्या परप्रांतीय लोंढ्यांवर निर्बंध आणणारा सक्षम कायदा करावा, यासारख्या मागण्या घेऊन स्वायत्त महाराष्ट्र अभियानांतर्गत महाराष्ट्र संरक्षण संघटना, लोकसंघर्ष संघटना, शिवसंस्कार प्रतिष्ठान, मी मराठी प्रतिष्ठान, शिवराय प्रतिष्ठान सेवा संस्था, मी मराठी एकीकरण समिती, मराठी भूमिपुत्र रोजगार समिती, संभाजी ब्रिगेड मुंबई विभाग, शिवराज्य ब्रिगेड, छावा ब्रिगेड मुंबई विभाग, टायगर ग्रुप मुंबई विभाग, संयुक्त मराठी मुंबई चळवळ, मराठा क्रांती दल महाराष्ट्र, शिवधुरंधर संघ पुणे यासारख्या मराठी विषयाशी निगडीत काम करणाऱ्या संघटना या आंदोलनात सामील झाल्या आहेत. तसेच धरणे आंदोलनात महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ व महामुंबई शिक्षण संस्था संघटना मुंबई यांचाही सहभाग असणार असल्याचे ॲड. सुनील साळुंखे यांनी सांगितले.
2017-18च्या दरम्यान महाराष्ट्र शासनाने मराठी शाळा सुरू करण्यासाठी अर्ज मागवले होते आणि त्या बऱ्याचशा महाराष्ट्रभरातून अर्ज भरले गेले होते शाळांमध्ये शाळा सुरू करण्यासाठी. पण नंतर 19च्या दरम्यान ते जे सरकार आलं त्यांनी त्या बृहद आराखड्यावर बंदी आणली. ती बंदी अजून उठवलेली नाहीये. जर तुम्ही सांगितलं का त्यांना, तर जी बंदी आणली आहे ती बंदी उठवावी तातडीने आणि जिथे इथं मराठी शाळांची आवश्यकता आहे तिथं मराठी शाळा सुरू झाल्या पाहिजेत आणि त्या शाळांना सरकारने आश्रय दिला पाहिजे अशी आमची ती मागणी आहे. आणि नवीन आवश्यकनुसार मराठी शाळांना मान्यता द्या असं आम्ही मागणी करतो. नंतर दुसऱ्या पानावर आहे की म्हणजे मराठी शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा तातडीने भराव्या. आम्ही ज्या शिक्षण संघाच्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, कार्यकर्त्यांशी, ते त्यांनी सांगितलं की इथं एक पोर्टल आहे, पवित्र पोर्टल, त्याच्या माध्यमातून शासनाच्या शिक्षकांच्या भरती होतात. पण त्या पवित्र पोर्टलची जी व्यवस्था आहे ती चुकीची आहे, ती दुरुस्त करण्यासाठी ते लोक प्रयत्न करतायत. तर ते पवित्र पोर्टलमधून जर व्यवस्थित शिक्षक भरती होत नसेल तर दुसरं काहीतरी मार्ग काढून त्या त्या जिल्ह्यांमध्ये शिक्षकांची जी रिक्त पदे ती तातडीने भरली गेली पाहिजे. आणि त्याबरोबर शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत की प्रशासन चालवायचं असेल तर लिपिक लागणार, शिपाई लागणार, नंतर साफसफाई करण्यासाठी तिथं सफाई कामगार लागणार. तर हे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्याच्यावरही बंदी आणली असल्याचं आम्हाला त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर आम्ही शासनाला ह्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरत्या लवकरात लवकर झाल्या पाहिजे, जेणेकरून मराठी शाळांना एक सक्षम करता येईल आणि स्थानिक मराठी लोक किंवा महाराष्ट्रात आलेले लोक महाराष्ट्राची मराठी भाषा शिकू शकतील.
सर, तुम्ही आता म्हणालात मराठी भाषेसंदर्भात.
त्याच्यानंतर बोलणार आपण जरा. शिक्षकांना शैक्षणिक कामाव्यतिरिक्त कामे देऊ नये अशी आमची मागणी आहे. कारण तुम्ही पाहता की निवडणूक आली की त्यांना निवडणुकीच्या कामासाठी जुंपलं जाते, जनगणना आली की जनगणनेच्या कामा. खरं तर शिक्षकांची भरती झाल्यावर त्यांना शिक्षण देणं हे त्यांचं काम असेल आणि त्या नवीन येणाऱ्या तंत्रज्ञान शिक्षकांना खरं म्हणजे सरकारने अपडेट करायला पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे. त्याच्याविरुद्ध सरकार त्यांना वेगळ्याच कामासाठी जुंपून घेते. यात नुकसान कोणाचं होतं की ह्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढ्यांचं नुकसान होते, कारण त्यांच्यापर्यंत शिक्षण जे शिक्षण देत असतात ते नीट पोहोचवता येत नाही त्यांना. तर ते आमची ती एक मागणी आहे की शिक्षकांना शैक्षणिक कामाव्यतिरिक्त इतर कामे देऊ नये. त्याच्यानंतर प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मराठी माध्यमातूनच झाले पाहिजे. शासनाच्या ज्या शाळा आहेत, पालिकेच्या सगळ्या शाळा आहेत, यांचं शिक्षण मराठी माध्यमातून झालं पाहिजे. कारण शासनाचं काम नाही इंग्रजी माध्यम किंवा इतर माध्यमातून. जे काही अल्पसंख्याकांसाठी आहे ते त्यांना आपण मान्यता देऊ शकतो घटनेच्या अधिकारात, पण महाराष्ट्र शासनाच्या पालिकेच्या शाळा ह्या मराठी माध्यमातून असाव्यात आणि तिथं त्यांना चांगलं सक्षम शाळा सुरू कराव्यात असं आमचं मागणी आहे. नंतर सर्व माध्यमांच्या शाळांना 10वीपर्यंत भाषा अनिवार्य करणारा कायदा 2000, मराठी भाषा अनिवार्य करणारा कायदा 2019ला इथेच एक आंदोलन झालं होतं 24 संघटनांनी, त्यावेळी तो कायदा केला होता. त्या कायद्यावर नंतरच्या सरकारने बंदी आणली, स्टे ऑर्डर आणली होती. तर आम्ही आता नुकत्याच त्याला आम्हाला समजलं की ती स्टे ऑर्डर उठवली आहे. तर चांगली गोष्ट आहे की तो 10वीपर्यंत सर्व बोर्डाच्या शाळांना मराठी विषय शिकवणं अनिवार्य झालं पाहिजे आणि ह्या कायद्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. त्याच्यानंतर आहे स्वर्गवासी शांताराम दातार व शासकीय अधिकाऱ्यांच्या समितीने दिलेला अहवाल. काही वर्षापूर्वी शांताराम दातार जे अधिवक्ता होते, वकील होते, त्यांनी मराठी भाषेसाठी बरंच चांगलं काम केलं होतं. म्हणजे जिल्हा कोर्टापर्यंत जी भाषा आली ती शांताराम दातांच्या अथक प्रयत्नाने आली होती. त्या शांताराम दातारांचे ते प्रयत्न बघून न्यायालयाने त्यावेळेला आदेश दिले होते महाराष्ट्र शासनाला की त्यांच्या अधिपत्याखाली शासनाचे काही सचिव अधिकारी जाऊन तुम्ही दक्षिणेला जा आणि तिथले भाषासाठी ते लोक कसे सोयी सवलती देतात, कसे विकासासाठी काय काम करतात त्याची माहिती तुम्ही जमा करा आणि शासनाला अहवाल द्या. तर ती शांताराम दातारांची जी कमिटी गेली होती तिने 2018च्या आसपास तो अहवाल महाराष्ट्र शासनाला दिला होता. पण तो महाराष्ट्र शासनाने अजूनपर्यंत तो अहवाल लोकांसाठी प्रसिद्ध केलेला नाही. त्याच्या विरोधात आम्ही माहिती अधिकारात पण गेलो होतो. त्या मी माहिती सेकंड अपीलला मला असं सांगण्यात आलं की आम्ही आमचा न्याय विभाग जो आहे मंत्रालय त्यांच्याशी बोलून आम्ही तो लवकरात लवकर प्रसिद्ध करू. पण अजूनही या गोष्टीला वर्ष झालं तरी अजूनही शांताराम दातारांचा जो शासकीय अहवाल आहे तो लोकांसाठी प्रसिद्ध केला जात नाहीये. तर ती कमिटी आमच्या घरातून गेलेली होती, तर आमच्या घरातून जर गेली असेल तर त्या कमिटीने जो दिलेला अहवाल आहे तो आम्हाला समजणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्र शासनाला तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की लवकरात लवकर शांताराम दातारांचा अहवाल जनतेसाठी प्रसिद्ध करा. त्याची अंमलबजावणी करायचा ते तुम्ही ठरवा, पण निदान काय अहवालात आहे ते मराठी लोकांना समजलं पाहिजे. आमच्यासारख्या मराठी प्रेमी चळवळीतल्या लोकांना ते समजलं पाहिजे. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र.
पुढील मागणी आहे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र मिळवण्यासाठी स्वयंघोषित व ओळखीच्या प्रमाणपत्राची अट काढून टाकावी. आजकाल काय होत आहे की एखादा व्यक्ती जर आपल्याला त्याचा अधिवास मिळवायचा असेल तर स्वयंघोषित आणि ओळखीचे प्रमाणपत्र दिले तरी सुद्धा त्यांना अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येतं. तसेच राज्यात 15 वर्ष सलग राहत असल्याचा पुरावा म्हणून भाडेकरार पत्र व पावती अनिवार्य करावी, कंपल्सरी करावी. राज्यातील सर्व शासकीय सोयी सवलतींसाठी, सर्व प्रकारच्या नोकऱ्यांसाठी राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य करावे. जर अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्यांना शासकीय सोयी सवलती मिळणार नाहीत. नंतरची मागणी आहे रोजगार. महाराष्ट्रातील उद्योगधंद्यातील नोकऱ्यांमध्ये 80% स्थानिक उमेदवारांची कामगार भरती हा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाऐवजी 90% स्थानिक उमेदवारांची कामगार भरती असे कायद्यात रूपांतर करण्यात आले.
मी याच्याबद्दल सांगतो की ठीक आहे, आता 80% नोकर भरती असा शासन निर्णय आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही, तर तो तातडीने व्हावी म्हणून आम्ही, आणि शासन निर्णय हा न्यायालयात टिकला जात नाही, त्यासाठी तो कायद्यात रूपांतर करावा. कारण आम्ही ज्या उद्योगांना मान्यता देतो, म्हणजे सरकार आपल्या ज्या उद्योगांना मान्यता देते ती कशाला देते की त्या उद्योगांना पैसा कमवण्यासाठी देत नसे, तर त्या विभागातील जे 10-20 किलोमीटरमध्ये जे लोक बेरोजगार आहेत इथले स्थानिक, त्यांना रोजगार देण्यासाठी तो कायदा शासन निर्णय झाला. पण आता आपण पाहतो की ते उद्योग स्थानिकांना रोजगार न देता बाहेरच्यांना रोजगार देत आहे. तर तातडीने तो कायदा कायद्यामध्ये जर रूपांतर झालं तर त्या उद्योगांना स्थानिकांना नोकरी देणं अनिवार्य होणार आहे. पुढची
पुढची मागणी आहे विविध परवाने. महाराष्ट्र राज्यातील सर्व परवाने, उदाहरणार्थ रिक्षा, टॅक्सी, दुकाने, फेरीवाला परवाने स्थानिकांसाठी 100% राखीव असावे. महाराष्ट्रामध्ये जर रिक्षा चालवायची असेल, टॅक्सी चालवायची असेल, दुकाने किंवा फेरीवाला परवाने जर हवी असेल तर ते स्थानिकांना 100% प्राधान्य यासाठी, कारण इथल्या भूमिपुत्राला, इथल्या स्थानिक व्यक्तीला रिक्षा टॅक्सी चालवण्याचं प्राधान्य असायला हवं, ना की बाहेरून आलेली एखादी व्यक्ती असेल, अधिवास प्रमाणपत्र जरी नसेल तर त्यांना रिक्षा टॅक्सी परवाने जर मिळत असतील तर स्थानिकांवर त्याची गदा येते.
याचा मुख्य उद्देश की बघा, रिक्षा, टॅक्सी, दुकाने हे सगळ्या राज्यांमध्ये आहे. तिथल्या जे कमी शिक्षित लोक असतात तेच लोक हे रिक्षा टॅक्सी चालवतात, तर त्यांच्या राज्यामध्ये त्यांना रिक्षा टॅक्सी चालवा. आमच्या राज्यातला बेरोजगार आता कमी शिकलेला एखादा व्यक्ती कसा दुसऱ्या प्रांतामध्ये जाईल, मग त्या प्रांतात गेल्यावर परत भाषेचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आमची मागणी आहे की रिक्षा, टॅक्सी, दुकाने ही जी परवाने आहेत ते 100% स्थानिकांना मिळाले पाहिजे.
पुढील मागणी आहे व्यवसाय उद्योग. व्यवसाय उद्योगात स्थानिकांची 52% भागीदारी अनिवार्य करणारा कायदा करावा.
म्हणजे जसं पूर्वी भारताच्या बाहेरून जर तुम्हाला भारतामध्ये जर काही इन्व्हेस्ट गुंतवणूक करायची असेल तर तिथे FDI होता, तर त्याच धर्तीवर राज्यांमध्ये पण FDI असला पाहिजे. कारण बाहेरचे जर उद्योगपती पैसा घेऊन इकडे इन्व्हेस्ट करत असतील तर स्थानिक उद्योगपतींना अडचण व्हायला लागली, कारण तेवढं भांडवल स्थानिकांकडे नाहीये. आणि ते जर सगळे जर पैसे आले भांडवलदार इकडे येऊन गेले तर ते जमिनी विकत घेऊन ते सगळं त्यांचा उद्योग ताब्यात घेतात महाराष्ट्रातलं. मग इथल्या स्थानिक उद्योगपतींनी काय करायचं, त्यांच्याकडे तेवढं भांडवल नाहीये. मग ते भांडवल कसं आपल्याला की हे जर आपण FDI आणलं तर स्थानिक उद्योगपतींना, व्यावसायिकांना पण एका मोठ्या प्रकल्पामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येईल आणि त्यांनाही स्वतःला एक उद्योगपतीचा दर्जा मिळवता येईल, म्हणून आम्ही ही मागणी करतो.
पुढील मागणी आहे परराज्यातील स्थलांतरित लोंढे. परराज्यातून महाराष्ट्रात येणारे लोंढे रोखण्यासाठी सक्षम कायदा करावा.
आज बघताय तुम्ही 2011ला महाराष्ट्र राज्याची जनगणना झाली होती आणि त्या जनगणनेमध्ये अमराठी टक्का 31 होता महाराष्ट्रामध्ये. 2011ची गोष्ट सांगतोय. आज 2023 21ला जनगणना व्हायला पाहिजे होती पण कोविडमुळे झालेली नाहीये. पण आज तो 31% जो अमराठी टक्का आहे तो आता 40% पर्यंत नॉर्मली पोहोचलाय. आता बघा, मुंबई पालिकेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये 83 नगरसेवक नॉन महाराष्ट्रीयन अमराठी होते. महाराष्ट्राच्या गेल्या विधानसभेमध्ये 26 अमराठी आमदार होते, आता 30 आमदार झाले. तर हे जे बाहेरून जे लोक येत आहेत त्यांनी इथून पैसा कमवता कमवता त्यांनी स्वतःचे मतदारसंघ तयार केले. तर एक शुक्ला नावाचा तो सांगतो की मुंबईमध्ये आम्ही 63% आहोत, 73% आहोत, तर मुंबई पालिका आमची आहे, आणि स्वतःला उत्तर भारतीय बोलतो. खरं म्हणजे त्याने बोलायला पाहिजे की मी महाराष्ट्रीयन आहे, तर तो बोलतो आमची उत्तर भारतीय संघ म्हणून तो स्थापन महाराष्ट्रामध्ये करतो. म्हणजे किती चुकीचं चाललंय इथे. तर कुठेतरी हे जे लोंढे आहेत ते आता कुठेतरी त्याच्यावर, कारण आम्हाला त्याच्या पासून बऱ्याच अडीअडचणी यायला लागल्या आहेत स्थानिकांना. आमचा रोजगार त्यांच्याकडे चाललाय, व्यवसाय धंद्यामध्ये त्यांनी घुसखोरी केली, तर अनेक अडचणी आहेत त्या त्या आम्ही त्या मुख्यमंत्र्यांकडे मांडणार आहोत त्यावेळी. म्हणून आम्ही सांगतो की एक काहीतरी एक सक्षम कायदा झाला पाहिजे की महाराष्ट्रात जर रोजगार करायला येणार असाल तर तुम्हाला इथं अधिकृत राहावं लागेल, अधिकृत राहायचं नसेल तर तुम्हाला परत राज्यात परत जायचं, असं काहीतरी एक सक्षम कायदा करावा यासाठी आम्ही त्यावर चर्चा घडवून आणणार आहोत.
जमिनी परराज्यातील लोकांना विकण्यावर बंदी आणणारा कायदा करावा. जवळपास आजूबाजूचा जो परिसर आहे, मुंबई तर गेलीच आहे परप्रांतीयच्या घशामध्ये, पण आजूबाजूचा परिसर सुद्धा जो आहे, कोकण आहे, ठाणा आहे, नवी मुंबई आहे, पुणे, नागपूर या ठिकाणी सुद्धा आता जमिनी ज्या आहेत त्या विकल्या जात आहेत.
म्हणजे काय झालं की आता आपण बघतो की पुण्यामध्ये तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसून येते की जमिनी ज्या शेत जमिनी, आता तुम्ही नांदेड सिटी पाहिली असेल किंवा दुसरे एक त्या नांदेड सिटीवाले की त्या शेतजमिनीवरती शहर वसवलं गेलं नांदेड सिटी, म्हणजे त्या शेतजमिनीवर रिअल इस्टेट आल्यामुळे त्या शेतजमिनीवर जो शेतमाल तयार होत होता तो गेला निघून. आणि आता बऱ्याचशा शेतजमिनीवर जर रिअल इस्टेट होत राहिलं तर येत्या 50 वर्षानंतर महाराष्ट्राला शेतमाला दुसऱ्या राज्यांवर अवलंबून राहावं लागेल. तर कुठेतरी या शेतजमिनी ज्या होत आहेत विना शेती त्या थांबवणं आज तातडीने आवश्यक आहे. तर त्यासाठी आम्ही तो विषय घेतलाय की शेत जमीन करणे आणि परराज्यातील लोकांना शेतकऱ्याची शेती जमीन विकत नाही घेता आली पाहिजे, असा एक सक्षम कायदा झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
परराज्यातील लोकांना आदिवासी जमीन, राज्यातील आदिवासी जमीन विक्रीवर बंदी आणावी,
आपण आता फक्त आपण पालघर साईडला जे आदिवासी आहेत त्यांच्या सगळ्या जमिनी जवळपास विविध प्रकल्पासाठी ताब्यात घेतल्या जाते.
हा सुद्धा
आणि या आदिवासी जमिनी म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणाऱ्या जमिनी आहेत आदिवासींच्या. पर्यावरण नाही राहिलं तर मनुष्य जगेल का? तर अशा ह्या आम्ही काही 10 प्रमुख मागण्या घेऊन आम्ही हे लोकांचं लक्ष वेधलं. आता आपण उगाळत बसलो ना तर कोळसा होणार आहे. आता आमचं एवढंच लक्ष आहे की जे घडलंय त्याच्यातून येणारा महाराष्ट्र कसा असावा, चांगला असावा, आमच्या येणाऱ्या मराठी पिढ्यांना इथे सगळ्या सोयी सवलती मिळायला पाहिजेत, हक्क मिळायला पाहिजे, म्हणून आम्ही प्रयत्न करणार. आम्हाला आता भूतकाळ उगाळत बसायचा नाही, कारण भूतकाळामध्ये आम्ही चुकलो, राजकारणी चुकले, चुकलो, आम्ही चूक मान्य करतो. पण आता येत्या पुढच्या काळामध्ये आम्ही काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करू की मराठी माणसाला जे त्याचं स्वतःचं घर आहे तिथं तो आता भाडोत्री सारखा राहायला लागला असं आम्हाला वाटायला लागलं, तर कुठेतरी थांबावं आणि आमच्या राज्यकर्त्यांचं पण आमच्या ह्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही करतो की आपण मराठी शाळांमध्ये मी तुम्हाला म्हणतो की उद्योगांची भाषा मराठी असली पाहिजे. तुम्ही भाषिक राज्यांमध्ये उद्योग करताय हे प्रत्येक उद्योगपतीने लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने तुम्हाला उद्योग करायला सुरुवात इथं दिली जागा तर तुमचं काम आहे की महाराष्ट्रातल्या स्थानिकांना रोजगार देणं आणि स्थानिकांची तुमची जी सर्व्हिस सेवा दिसते तिने मराठीमध्ये बोलणं. तुम्ही आम्हाला सेवा देता ती मराठीमध्ये जर झाली तर त्यांना मराठीतून शिकलेल्या लोकांची गरज लागणार आहे. तर त्यासाठी आम्ही तो कायदा मागतो की महाराष्ट्रामध्ये उद्योग जर सुरू करायचा असेल तुम्ही पैसा कमवायला लागला, पैसा कमवा, तुम्हाला भाषेशी काही संबंध नाहीये. तुम्ही जर तुमचे काय चांगले अधिकारी आहेत ते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतात सुशिक्षित, तुम्ही त्यांची भरती करा. जे मराठी माध्यमात तुम्ही जर एखादा आज तुम्ही AC रिपेअरवाला एका कंपनीचा येतो तो आपल्याशी हिंदी बोलतो आपल्याशी, आम्ही त्याला तो मराठी बोल, तर हे जे वाद होत आहेत घरामध्ये तर तेही टाळले जातील म्हणून उद्योगांना आम्ही मागणी केली की उद्योगांची भाषा मराठी असली पाहिजे. तर त्यामुळे मराठी शाळांचा दर्जा म्हणजे लोकांचा कल मराठी शाळांकडे जाईल. आम्ही 80% आम्ही रोजगार मागतोय, 100% परवाने वगैरे ते सगळे मराठी माध्यमातून शिकलेल्या मुलांसाठीच आम्ही मागणार आहोत 100% की त्यांना मराठी आली पाहिजे, किमान मराठी माध्यमातून त्यांचं शिक्षण झालेलं पाहिजे. हे आपण पुढे त्याच्यामध्ये अटी नियम येतील.
साहेब, तुमच्या मागणीसाठी तुम्ही गृहमंत्रीला या मुख्यमंत्रीला तुम्ही निवेदन दिले का?
याच्या अगोदर आम्ही आमच्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून हे सगळं चालू होतं, पण त्याला कुठेतरी एकत्रितपणे यावं म्हणून आम्ही हे सगळे विषय एकत्र आणले आणि ते घेतो. तसा आम्ही भाषा जतन संवर्धनासाठी गेली 12-15 वर्ष काम करतो. तर आमच्या बऱ्याच चळवळी झाल्या. याच्या अगोदर आम्ही एक मुंबईचं महाराष्ट्र कृती समितीच्या माध्यमातून आमचा उमेदवार मराठीच पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे उमेदवार आहेत ते मराठीच पाहिजे म्हणून आम्ही चळवळ राबवली होती. तर अशा आम्ही हे उपक्रम चळवळी का करतो की इथल्या स्थानिक माणसाकडे बरंच दुर्लक्ष होत चाललंय. तुम्ही भाषावर प्रांत रचना केली आहे, हे भारत हे युनियन आहे, ह्या युनियनचे आम्ही सदस्य आहोत. तर त्या प्रत्येक सदस्याला त्याच्या घरामध्ये तर सुखाने जगायला मिळालं पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा आहे.
येणाऱ्या महापालिका निवडणुकांमधून आपण आपला हा अजेंडा घेऊन कोणत्या पद्धतीने काम कराल?
आम्ही सोशल माध्यमातून किंवा अशा सह्यांच्या मोहिमा विभागात घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. त्यांचा आम्ही मगाशी म्हणलं आमचं काम आहे जनसंपर्क, जनप्रबोधन आणि जनजागृती. आम्ही लोकांमध्ये जनजागृती आणण्याचा प्रयत्न करतो.
पण याबाबत राजकीय अनास्था आहे, मग त्यावर आपण काय उपाय शोधणार?
लोक ठरवतील. आमचे जे मुद्दे आहेत जर लोकांना पटले असतील, इथं उपस्थितांना पटले असतील तर ते मतदान करताना त्याचा विचार करतील आणि एक दबाव गट निर्माण होईल राजकीय पक्षांवर की आम्हाला मराठी माणसासाठी जर काही केलं नाही तर कठीण आहे. की मराठी विषयाच्या आम्ही ज्या मागण्या आहोत त्या आमच्या हक्क अधिकारांच्या आहेत, त्या घेऊन आम्ही जाणार आहोत. जर लोकांना वाटलं की आपल्यासाठी कोण चांगलं लढतोय तर लोक त्याला मतदान करतील, त्याला पुढे आणतील. पण आमचं काम आहे की लोकांना त्यांचे हक्क अधिकार काय आहेत ते जाणीव करून देणं की या भाषावार प्रांत रचनेमध्ये महाराष्ट्र मराठी मालक आहे, मराठी माणूस इकडचा. आमच्या टी शर्टच्या मागे पण आम्ही ते दिलं की महाराष्ट्राचे मालक आम्ही आहोत. मुंबईसाठी आम्ही 107 जणांचं बलिदान दिलेलं आहे संयुक्त महाराष्ट्राचे. जर जी व्यवस्था तुम्ही निर्माण केली आहे त्या व्यवस्थेमध्येच आम्ही हक्क मागतो, आम्ही काही वेगळी व्यवस्था नाही मागत आहोत. तुम्ही संसदीय लोकशाहीमध्ये भाषावार प्रांत रचना केली तर त्याच्यामध्ये आम्ही आमचे हक्क मागतो, आम्ही तर दुसऱ्या राज्यातले हक्क नाही मागत आहोत. तर तुम्ही आम्हाला आमचे हक्क द्यावेत, त्यासाठी असणारे कायदे करावेत, जे काही घटनेच्या अधिकारात आहेत. जर अधिकारात नसतील तर आपण घटना दुरुस्तीसाठी जाऊ, पण ते स्थानिकांना उल्लंघन, स्थानिकांच्या हक्क अधिकारांना गदा आणणारे नसावे.
तुम्ही आंदोलन कधी करणार?
मुंबईमध्ये येणाऱ्या उत्तर भारतीय लोंढ्यांना महाराष्ट्रामध्ये राजाश्रय मिळते असं वाटतं का तुम्हाला?
बघा, आतापर्यंतची परिस्थिती जर तशी जाणीव करून देणारी आहे, तर ती परिस्थिती बदलण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. सर्वांनी एकत्र आले, आम्ही इथं पुढाकार घेतला. आम्ही काही कोणी नेते नाही आहोत किंवा आम्हाला याच्यातून काय मिळणार आहे किंवा आम्ही निवडणुका लढवणार नाही. आम्ही एक मराठी कार्य माणूस आहोत इकडचा. आम्ही मराठीसाठी काम करताना जे आम्हाला जाणवते तेच दाखवण्यासाठी आम्ही आज इथं आलो. आम्ही कोणी इतिहास तज्ज्ञ नाही आहोत किंवा अभ्यासक नाही आहोत. एक सामान्य मराठी म्हणून आम्हाला ज्या वाचतात, आमच्या चुका असू शकतात, पण त्या चुका सुधारायला आम्ही तयार आहोत. पण मराठी माणसाला त्याच्या घरामध्ये न्याय आणि हक्क मिळालाच पाहिजे. काय हवाबिवा करणार नाही. आम्ही फक्त आमच्या हक्क अधिकार काय आहेत ते शासनाकडे मांडणार आहोत आणि लोकांना जागृत करणार आहोत की यासाठी आपल्याला पुढे जाऊन मतदान करावं लागेल, आपल्या हक्कांसाठी मतदान करावं.
पण लोक येतात नाही ना मतदानाला.
नाही नाही, ते आता बघू. आता जनजागृती आपल्याला करायची आहे. आतापर्यंत असं ज्या पद्धतीने आम्ही बघतो की ज्या पद्धतीने आम्ही चाललो त्या पद्धतीने अजूनपर्यंत जनजागृती झाली नाहीये. जसं 1960 साली अण्णाभाऊ साठे, अमर शेख आणि पुरा महाराष्ट्र पिंजून मुंबईसाठी काढला होता, तसं पुन्हा झालेलं नाहीये या हक्क अधिकारांसाठी, म्हणजे बिगर राजकीय. तर आम्ही बिगर राजकीय लोकांना आवाहन करणार की तुम्ही जागे व्हा. नाही तर ह्या भूमीमध्ये आज 40% बाहेरून आले, उद्या ते 60% होणार आहेत. आज 30 आमदार आहेत, उद्या 100 आमदार होतील विधानसभेत. विधानसभेत जर 100 आमदार झाले तर संपलं ना. लोकशाहीमध्ये आहोत आपण.
साहेब, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या हक्कासाठी या विषयावर तुम्ही कधी आंदोलन करणार?
आंदोलन म्हणजे आता 30 जानेवारीला
धरणे आंदोलन आहे.
आम्ही धरणे आंदोलन घेतलं आहे. आम्ही तिथं बऱ्याच लोकांना आवाहन केलं की तुम्ही या आणि तुमचे विचार मांडा मराठी संदर्भातले, आम्ही आमचे विचार मांडू. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं की आमच्या मागण्या आम्ही त्या दिवशी म्हणजे आम्ही या आझाद मैदान बुक करताना आम्हाला एक कागदपत्र दिले की तुम्हाला कोणाला भेटायचं, तर आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांना भेटायचे. आणि त्यामुळे आम्ही आता मुख्यमंत्र्यांना पण एक पत्र देणार आहोत की आमच्या शिष्टमंडळाला भेट द्या म्हणून. आणि आम्ही ह्या मागण्या सगळ्या त्यांच्याकडे मांडणार आहोत. आणि त्या जर मागण्यांना आम्हाला सकारात्मक जर प्रतिसाद नाही मिळाला तर आम्ही म्हटलं ना की आम्ही मोर्चा काढायची पण तयारी करणार आहोत की जेणेकरून पूर्ण महाराष्ट्र स्थानिक मराठी माणूस हा मराठीसाठी एकत्र आला पाहिजे आणि त्याचा दबाव राजकीय पक्षांवर पडला पाहिजे की आपण जर आता मराठी माणसाला दुर्लक्षित केलं, मराठी भाषा शाळांना जर दुर्लक्षित केलं, मराठी मुलांच्या रोजगाराला जर तुम्ही दुर्लक्षित केलं तर त्याचे परिणाम त्या पक्षांना भोगावे लागतील.
स्वायत्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. स्वायत्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मराठी माणसाचं राज्य महाराष्ट्र झालंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.